व्हिडिओत बोल. अरे त्यापेक्षा भरोसा नाही, काल असंच बोललायस.
काय काल काय बोललोय?
काल जेवायला देतो म्हणलास आणि नाही म्हणलास.
अरे होय, गुरुवार देतो, गुरुवार 100% फिक्स.
व्हिडिओत बोल.
गुरुवार 100% जेवण देतो.
गुरुवार 100% फिक्स ना?
हा, गुरुवारी 13 तारीख.
किती तारखे गुरुवारी आणि 13 तारखेला ना?
उद्याच की.
उद्या?
हा, उद्या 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 संध्याकाळी.
हा संध्याकाळी ना?
हा, फिक्स.
हा चालते.
मम्मीने पण सांगितलं हर्षला आणि
तर इथं पप्प्यांना सांगितलं की उद्या जेवण देणार संध्याकाळी, जर नाही दिला तर याचा एक व्हिडिओ टाकायचं AI वर, असं हे कपडे व्हिडिओ काढून.
मम्मीने सांगितलं रे.
तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे की नाही आज आपल्याला एक शूट आहे, ते पण Ichalkaranjiमध्ये आहे. पहिला मिरजेला होतं, पण मिरजेमध्ये काय ते व्हिडिओ युट्यूबला दाखवायचं नव्हतं, फक्त इंस्टावरती टाकायचं म्हणून काही घेतला नाही आणि जरासंच होतं. तर आता इथे डायरेक्ट Ichalkaranji चाललोय, पॅटीच्या इकडे तिकडनं जायचं आपल्याला. कशाचं शूट आहे बघूया आता, मला काय कळालं नाही फोनवरती, कारण फोनवर सांगितलं. तर बघूया कशा शूट आहे. तर चला. तर आता आलोय इथे पॅटीच्या घरापाशी, पण पॅटी नाही आहे, कुठेतरी गेल्यात. मग आता यायला लागले तिकडं, तर बघूया आता कधी येतात. मग तिकडं मग महानगरपालिकेमध्ये जायचं आहे. तर चला, टाइम नाही हमारे पास भाई, हम क्रिएटर है बडे, बहुत बडे. चला जाऊया. हे काय असं चड्डीवर रिंग बाद असते ते पिऊ नका, मरताय ते ना. तर विषय काय झाला माहिती आहे का, आपल्याला इथलं शूट आहे Ichalkaranjiमध्ये, जे ग्लोबल कंपनी आहे काय कुठली तर जे की पॅनल वगैरे तयार करतात ते शूट घ्यायचं आहे. तर आता घेऊया पहिला काय काय विषय आहे बघूया. तर चला. काय आहे, काय आहे, PUBG download केला यात हायला. तर हे जे आहेत का नाही ते काय रे अनिकेत म्हणतात त्याला, काय म्हणते त्याला, मार्बल टाईपमध्ये काय असते ते, ह्याला काय म्हणतात म्हणते पॅनल, पॅनल जे घराच्या वरती पॅनल लावतात ना, जे सिलिंग वरती ते आहे सगळे हे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत बाई. चला जाऊ काय आता, झाले सगळे Ichalkaranjiमधलं काम. इथं डायरेक्ट घरला चाललोय, घरला जाऊन जेवणार बिवणार आराम करणार आणि बरोबर आपल्याला 4ला एक शूट आहे, तर तिकडे जायचं आहे. तर चला. तर विषय काय झाला माहिती काय, इथनं डायरेक्ट आम्ही आवरून नाही की नाही सांगलीला चाललोय, कारण सांगलीला आमचं एक थोडं काम आहे. कारण काय विषय झाला माहिती काय, आपल्याला जायला आहे एका ठिकाणी मेन महत्वाचं काम करायला, ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला एक पेमेंट घ्यायचं आहे एकाकडनं, मग त्यासाठी फक्त सांगलीला चाललोय. तर चला, झालंय आता सांगलीचं काम, काय विषय नाही, एकच होतं. आणि जे दुसरं तुम्हाला म्हणलं एकाला भेटायचं होतं ते काय आलंच नाही, कारण त्यांचा व्हिडिओ आता उद्या करायचा आहे, कारण मलाच लेट झाला जरा, कारण 4ला जायचं होतं, आता वाजल्यात 6:30. मग आता राहू दे, काय विषय नाही, तिथनं डायरेक्ट घरला चाललोय. तर चला.
तर विषय झाला माहिती का, तर बटक्यापाशी आता 65 खायला आलोय आणि बटक्या आता मला जास्त 65 द्यायलाय. विषय काय झाला माहिती काय, आता एक प्लेट संपवलंय आणि म्हणजे एक प्लेट संपवलाय, तर अनेक प्लेट घालवले कारण जरा लई दिवस झाले खाऊन. आता हे उद्या की नाही ट्रेनर बघितल्यावर जरा ओरडणार आहेत, कारण 65 खायच नाही म्हणले. पण आता काय विषय नाही आहे, तरी एक दिवस चालते, काय महिन्यात चालते. ह्याच्याशिवाय मजा नाही, चाटशिवाय की नाही 65 खायला मजा नाही.
हॅलो, ए पीठ भर की पीठ याल. ठीक आहे.
काय या फोर व्हीलर, काय फोर व्हीलर डायरेक्ट. पैसा नाही, पैसा नाही.
अहो कसला पैसा? Selfie sir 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 selfie.
घेते. बोल बोल की काय ऍड करायचं आहे, बोल की बोल काय ऍड करायचं आहे, बोल की.
सांगायला लागते बाबा. काय नाही बाबा. होय.
गर्दी गर्दी होईल, गर्दी होईल.
अरे काय ऍड करायचं सांग मला, घेतो सांग की. तर विषय काय माहिती काय, श्रीधर DJI मध्ये आहे आणि विषय काय माहिती काय, डीजे कुठल्या आहे की, आणि विषय काय माहिती काय, त्याला ते ऑर्डर घ्या त्याच्याकडनं, कारण सिनेमॅटिक असलं करतो की नाही क्वालिटी. आतापर्यंत 10,000ची 4-5 बक्षीस मारलाय. तर नंबर मी खाली मेन्शन करतो, लवकर कॉल त्याने मेसेज करा. चला, आणि सिनेमॅटिक काम असेल तर गुड्डू शेटला हे करा, संपर्क करा.
अरे मला भावा हातात कॅमेरा मोबाईल धरायला येईना झाले.
तर विषय काय झाला माहिती काय, आत्ता आलोय, जेवलो बिवलो, काय विषय नाही, एडिटिंग पण केलो आता एक, मग तुम्हाला भेटायचं म्हणलं तर भावना आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावना सबस्क्राईब तेवढं करा. चला.